नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी येथे कत्तल करण्यासाठी चार गोमाता बेकायदेशीररित्या वाहतूक करणारे टेम्पो आणि सहा गोवंश वाहतूक करणारे बोलेरो पिकअप गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंडे आणि त्यांच्या गोरक्षकांच्याकडून पकडण्यात आले. या प्रकरणी संशयिताला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर घटना कागल निपाणी मार्गावर राज्य बँक समोर रात्री अकरा वाजता तर दुसरी गाडी शेंडूर फाटा येथे पहाटे पाच वाजता पकडण्यात आली. याबाबत गोरक्षण सेवा समितीचे सागर श्रीखंडे यांनी सांगितले की श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांनी एका गोभक्ताने पेठ वडगावहून चिकोडी येथे कतलीसाठी इंट्रा पिकअप वाहन क्रमांक एम एच पंचेचाळीस ए एफ अठ्ठ्याऐंशी पासष्ट व बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच शून्य नऊ ई एम तीस त्रेपन्न वाहनातून गोमाता व गोवंशाची वाहतूक होत असल्याची माहिती निपाणी येथील श्री विरूपाक्षलिंग समाधी मठ येथील परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी आणि गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंडे यांना दिली. यावेळी प्राणलिंग स्वामीजी यांना योग्य त्या गोरक्षकांना सूचना देऊन कारवाई करण्याचा आदेश दिला. यावेळी गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंडे यांनी कागल पोलीस यांच्या मदतीने वाहन चालकाची चौकशी केली असता वाहन चालकांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाल्याने एकशे बारा नंबर हेल्पलाईनला कॉल करून बोलेरो वाहन पोलिसांच्या स्वाधीन केले. गोमाता आणि गोवंशाची बेकायदा वाहतूक केल्याप्रकरणी वाहन पाणी संरक्षण कायदा अंतर्गत जप्त केले. ताब्यात घेतलेले सर्व गोमाता आणि गोवंश श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाच्या गोशाळेत दाखल केले. यावेळी गोसेवा समिती निपाणी कागलचे ओंकार त्रिगुणे, समरजित जाधव, अथर्व करंजे, प्रेम त्रिगुणे, सोहम किंकर, विशाल मर्दाने, नितीन परेट, सागर कोळेकर, लगमान कोळेकर, अभिषेक करंजे, केतन कदम, प्रणव माळी, पार्थ जाधव, प्रणव भिवसे, अविरज बागलसह कसबा सागाव, येळगुड, हुपरी, कागल येथील गोरक्षक मोठ्या संख्येने गोवंश वाचवण्यासाठी विशेष सहकार्य लाभले. याबाबत कागल पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस स्थानकाच्या वती पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक करत आहेत.
जय श्रीराम. आज श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग महास्वामींच्या मार्गदर्शनाखाली आज गोरक्षण सेवा समिती कागल यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आज कागल येथे काल रात्री संध्याकाळी अकरा वाजता कत्तलीसाठी चिकोडीला कत्तलीसाठी जाणारी चार गोमाता, त्यासोबत आज पहाटे सहा वाजता चिकोडीला कत्तलीसाठी जाणारे सहा गोवंश यांची.
कत्तलीपासून मुक्तता करून आज आम्ही पोलीस स्टे कागल पोलीस स्टेशनला घेऊन आलेलो आहोत. तर कागल पोलीस स्टेशनला ही विनंती आहे की पेठ वडगावला जो बाजार मोठ्या प्रमाणात भरतोय, हा बाजारातला बराचसाच गोमाता आणि गोवंश हा कत्तलीसाठी चिक्कोडी आणि कर्नाटक भागात मोठ्या प्रमाणात जात आहे. तर कागल पर- पोलीस स्टेशनला आणि परिसरातील सर्व गोभक्त गोसेवकांना आवाहन करतो की अशा पद्धतीचं बेकायदेशीर वाहतूक कुठेही होत असेल तर त्यांनी गोरक्षकाशी संपर्क साधावा, त्यासोबत गोरक्षण सेवा समितीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा, त्यासोबत जवळपास जे पोलीस स्टेशन असेल पोलीस स्टेशनला संपर्क करून ही माहिती कळवावी की बेकाय बेकायदेशीरपणे जी गोमातेची वाहतूक होते ती थांबवण्यासाठी प्रयत्न करावे आणि त्यांच्या पद्धतीनं अशा पद्धतीनं कुठेही प्रकारची गोमातेची बेकायदेशीर वाहतूक होत असेल तर त्याला पोलीस प्रशासनाच्या सोबत आमचे सर्व कार्यकर्ते त्यासाठी प्रयत्न करून गोमातेचं रक्षण करतील. जय मा गोमाता.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.